Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज जी रेसिपी बनवणार आहोत त्यासाठी मी इकडे मिरच्या घेऊन घेतल्या, थोड्या तिखटच होत्या आणि सुक्या पण होत्या. तर तुम्ही ऐवजी ना ग्रीन मिरच्या यूज करू शकता. तर या मिरच्या ना ज्या आपल्या घरातल्या मिरच्या सुकून जाताना मग त्याचं काय करावं म्हणून त्या सुकून ठेवलेल्या मिरच्या होत्या. तर त्याच्यात मी लसण, जिरे व चवीपुरते मीठ घालून घेतलं होतं. आणि या रेसिपीसाठी आपल्याला अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ पाहिजे होतं, तर तेही मी बाजूला काढून ठेवलं तेल. तर हे छान मिक्सरमधून मी मिरच्या बारीक करून घेतल्या. तुम्ही तर खूप सोपा आहे हा ठेचा. तर कारण कधी कधी ना ठेचा आवडतो पण खूप तिखट लागतो ना, तर तो तिखट लागू नये म्हणून ही रेसिपी छान आहे. तर सेम असाच तुम्ही हिरव्या मिरचींचाही करू शकता, ज्या तिखट राहतात ना त्यांचा. पण आज सुक्या मिरचींचा दाखवायचा होता, ज्या अर्धवट सुकलेल्या राहतात ना घरात, लाल होऊन पडतात त्या मिरच्या, तर त्यांचाही उपयोग होतो आणि ठेचाही छान बनतो. तर त्यासाठी मी याच मिरची यूज केल्या आज. तर हे बघा, थोडं तेल जास्त घालायचं याच्यात. तर छोटी अर्धी वाटी मी तेल घालून घेतलं होतं. ते छान असे कडकडीत गरम झालं की आपण ठेचा घालून घ्यायचा त्याच्यात. अगदी 2 मिनटात भाजीला नसलं ना तर तरी छान लागतो हा ठेचा भाकरी पोळीसोबतही. तर हे बघा, 2 मिनटं छान त्याला हे होऊ द्यायचं, लसण हे होईपर्यंत, तडतडेपर्यंत. तर झालं होतं, कारण खूप जास्त वेळ हे केला तर ठसका येतो मग त्याचा. आणि त्याच्यात मी अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घालून घेतलं. तर हळूहळू छान असं हे करायचं, त्याला बरोबर तेल सुटतं. तरी बघा, छान असं पिठाचं ना असा छान ब्राऊन कलर होईपर्यंत आपण त्याला चाळत राहायचं, म्हणजे खाली चिकटतही नाही आणि छान बनतो मग. आणि असा सुगंध सुटेपर्यंत होऊ द्यायचं ते. तर तेल मी जरा जास्तच घेतलं होतं बघा, छान भाजलं गेलं पीठ. आणि मिरच्या खूपच तिखट होत्या ना, तर त्या दिसून येत नाही पण टेस्टला बरोबर लागतात त्या. आणि मिरचींचाही कलर तसा होता म्हणून तसं वाटतंय. तर मंद आचेवर खूप 5-6 मिनटं होऊ दिलं मी. आणि नंतर 3-4 टेबलस्पून पाणी घेतलं होतं ना, मिक्सरच्या भांड्यातच घालून घेतलं आणि तेच पाणी याच्यात घालून घ्यायचं मग. तर थोडं पाणी घातल्यामुळे छान अशी बाइंडिंग येऊन जाते पिठाला आणि खूप छान मस्त एकजीव होतो मग. तर मंद आचेवर होऊ द्यायचा, 4-5 मिनटात छान ठेचा बनतो आपला. कधी भाजी आवडली नाही ना तर नक्की ट्राय करा. तर तुम्ही सेम असा हिरव्या मिरचीचा ट्राय करायचा आणि त्याच्यावर खूप सारी कोथिंबीर घालायची. तर मी हा सिम्पलच ठेवला होता, रेड मिरचीचा होता म्हणून. तर असाही खूप भारी लागतो. तर एकदा नक्की ट्राय करा तुम्ही आणि मला कमेंट्समध्ये नक्की टाका. नवीन असाल तर चॅनलवर एक लाईक नक्की करून जा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.